नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. मागे आपण सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. अर्थात तो जो व्हिडिओ होता तो सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळीच्या संदर्भात होता. दोघांची भेट त्या ठिकाणी झाली होती. जर आपण बघितला असेल तर 3 डिसेंबर 2024 रोजी मुंबईतील दादर या ठिकाणी शिवाजी पार्क या ठिकाणी रमाकांत आचरेकर सर यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. मग त्या ठिकाणी जर बघितलं असेल तर भारतीय जे क्रिकेटपटू होते मुंबईचे, पारस म्हांब्रे असेल, समीर दिघे असेल, प्रवीण आमरे असेल, अशी दिग्गज मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. भारतरत्न सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी आणि राजकीय क्षेत्रातलं बघाल तर सन्माननीय राज ठाकरे त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु एकंदरीत त्या कार्यक्रमामध्ये सर्वांच्या नजरा ज्या लागल्या होत्या त्या विनोद कांबळीकडे लागल्या होत्या. त्याचे जर बघितले असेल तर थरथरणारं शरीर, जड झालेली जीभ आणि स्मृती कुठेतरी हरपलेली असा विनोद कांबळी आपल्याला बघायला दिसला. आणि तुमच्या आमचा जो चाहता वर्ग होता त्याचा, त्यांना खूप चिंता वाटली, वाईट वाटलं. काय होतास तू आणि काय झालास तू अशी बोलण्याची वेळ आलेली आहे. जर तुम्ही बघितला असेल तर 80-90च्या दशकामध्ये त्यांनी देशांतर्गत सामन्यामध्ये किती त्यांनी तो काळ गाजवला होता. मग 1991 सालामध्ये पाकिस्तानमध्ये त्यांनी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. एक दिवसीय सामन्यामध्ये ते शारजा या ठिकाणी खेळला, तिथून त्याचा क्रिकेटचा प्रवास सुरू झाला. 1992च्या विश्वचषकमध्ये त्याचा सहभाग होता. मग 93-94 काळही त्यांनी गाजवला. पुढे 1996ला तुम्ही सर्वांनीच बघितलं असेल, श्रीलंकेविरुद्ध जो विश्वचषकाचा सामना होता त्या सामन्यामध्ये आपण सर्वांनीच त्याला रडताना बघितलं. अर्थात तो सामना पूर्ण झालेला नाही. माझं जर चुकत नसेल तर भारताच्या त्या तेव्हा 7 विकेट गेल्या होत्या आणि विनोद कांबळी खेळत होता. परंतु प्रेक्षक वर्गाला इतका राग आला की भारत हरत होता आणि तो राग अनावर आल्यानंतर मग त्या ग्राउंडमध्ये त्यांनी बाटल्या फेकल्या काय आणि इतर साहित्य फेकलं, त्याच्यामुळे तो सामना त्या ठिकाणी झाला नाही. आणि नाईलाज तर मग जे अंपायर असतात त्यांना त्या ठिकाणी श्रीलंकेला विजयी घोषित केलं आणि आपण सर्वांनीच विनोद कांबळीला त्या ठिकाणी रडताना बघितलं. असा हा विनोद कांबळी जर आपण त्याचं जर पूर्ण बघितलं असेल तर 1993 सालामध्ये इंग्लंडच्या कसोटीमध्ये त्यांनी द्विशतक झळकावलं होतं. पुढे झिम्बाब्वे विरुद्ध कसोटी झाली त्याच्यात सुद्धा त्यांनी लगातार द्विशतक झळकवलं होतं.
इंग्लंड विरुद्ध एक दिवसीय सामन्यामध्ये सुद्धा त्यांनी शतक झळकावलं होतं. 1996च्या वर्ल्ड कपमध्ये सुद्धा त्यांनी झिम्बाब्वे विरुद्ध एक निर्णायक खेळी खेळला होता तो आणि शतक झळकावून तो आपल्याला लाजिरवाणा आपला पराभव झाला असता, परंतु विनोद कांबळीच्या शतकामुळे आपण तो सामना जिंकला. असा हा प्रतिभावंत खेळाडू, गुणवंत खेळाडू, त्याच्या बाबतीत असं काय घडलं? आज माझ्यासारखा चाहता नक्कीच चिंता वाटली. त्याचे जे शरीर बघितलं, त्याची पूर्ण अवस्था बघितली तर खरंच खूप चिंता वाटली. आज जर ते बघितलं असेल तर सचिन तेंडुलकरला भारतरत्न दिले आहे, सन्मानित केलं आहे, म्हणून विनोद कांबळीची अशी परिस्थिती का झाली? त्याच्यामध्ये असं काय घडलं की तो ह्या अवस्थेत आज तुम्ही बघितला, सर्वांनीच बघितला, खूप वाईट वाटलं. आपण बघितलं असेल की जेव्हा कांबळी येण्यापूर्वी 70-80च्या दशकामध्ये आपण जे प्लेयर बघितले, मग भारताचे सचिन, जेव्हा मला समजायला लागलं क्रिकेट तेव्हा मग सुनील गावस्कर असेल, अरुण लाल असेल, कृष्णमाचारी श्रीकांत, किरण मोरे, अशी दिग्गज मंडळी, मनिंदर सिंग, रवी शास्त्री पुढे आले, त्याच्या अशी दिग्गज मंडळी आपण बघितली आणि आपण त्यांचे चाहते झालो. आणि नक्कीच त्यांची जर त्यांच्या ह्याच्या जीवनामध्ये जर काही अशा संकट आले तर आपल्यासारख्या चाहत्यांना दुःख होतं, वाईट वाटतं. आज वेस्ट इंडिजचे जर तुम्ही फलंदाज बघाल तर विवियन रिचर्ड असेल, हेन्स असेल, कोल्ट्री वॉल्स असेल, हुपर असेल, अशी दिग्गज मंडळी, लोगी, अशी दिग्गज मंडळी आपण बघितली. आपल्याला जेव्हा क्रिकेट समजायला लागलं त्याच्यानंतर मग नंतर पुढे मग 80-90च्या पुढे मग 1989 आपण कांबळीला बघितलं. असा प्रतिभावंत खेळाडू आणि असं त्याच्या बाबतीत का घडलं? मग तुम्ही जर बघितलं असेल 2009-19 साली तो निवडणुकीमध्ये पण तिथे आपल्याला दिसला, उभा राहिला होता, परंतु त्या ठिकाणी त्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. अण्णा हजारेंनी जे भ्रष्टाचाराविरुद्ध ते आंदोलन केलं होतं त्यामध्ये पण त्यांनी पाठिंबा दिला होता. असा हा खेळाडू आणि त्याची जी हालत बघितल्यानंतर एक वेळेस त्याचा जे धावा आपण बघायचो, कॅच घेताना त्याला आपण बघितलेलं आहे, किती अप्रतिम खेळाडू होता, परंतु अशी त्याची वाईट परिस्थिती का घडली? मंडळी बघा, आयुष्यामध्ये सर्वांनाच संधी मिळते, परंतु त्या संधीचं सोनं करायचं की त्या संधीची राख करायची हे प्रत्येकावर अवलंबून असतं. अर्थात विनोद कांबळीबद्दल आमच्या मनामध्ये सहानुभूती आहे, नक्कीच ह्या प्रसंगी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करू, ईश्वराकडे प्रार्थना करू की लवकरच तो आपल्याला कॉमेंट्रीच्या माध्यमातून असेल किंवा इतर रियालिटी शो असेल किंवा जाहिरातीच्या माध्यमातून असेल, अकॅडमीच्या माध्यमातून असेल, तो आपल्याला दिसेल, उभारी घेईल. नक्कीच त्याच्याकडून हे आपण अपेक्षा करू, इच्छा व्यक्त करू आणि परमेश्वराकडे प्रार्थना करू. असा खेळाडू बघितल्यानंतर, त्याची अवस्था बघितल्यानंतर खूप वाईट वाटलं. कांबळीचं जर बघितलं असेल तर जेव्हा तो खेळत होता तेव्हा 1 ते 1.5 मिलियन असं त्याचा नेटवर्थ होता, मालमत्ता होती जेव्हा तो खेळत होता तेव्हा. आणि आत्ताची जर बघितले सालाना त्याचं 2 ते 3, 4, 2-3 लाख अशी त्याची नेटवर्थ झालेला आहे. आज तो आजारपणामध्ये झगडत आहे. त्याचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपले महान खेळाडू कपिल देव यांनी आर्थिक सहाय्य देण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. हळूहळू बरेच दिग्गज मंडळी खेळाडू त्याला आर्थिक सहाय्य करतील, परंतु त्यांचे निकटवर्ती असे सांगत आहेत, म्हणजे आपण सोशल मीडिया असेल माध्यमातून आपण ते ऐकलेलं आहे की त्याच्या निकटवर्तीने सांगितलेलं आहे का तो अति व्यसनामध्ये तो जडलेला आहे, त्याच्यामुळे ते व्यसन सुटत नाही. 3-4 वेळा प्रयत्न केला पण अजून त्याचं व्यसन सुटत नाही आहे. त्याच्यामुळे मंडळी हे ज्या उदाहरणातून आपण खूप काही शिकण्यासारखं आहे. कांबळीने विनोद कांबळीने पण यातून उभारी घेतली पाहिजे असे चाहता वर्ग चिंतातूर झालेले आहेत, चिंता वाटत आहेत. आज जर तुम्ही बघाल फेसबुकच्या माध्यमातून असे इतर माध्यमातून जर बघत असाल तर त्या कमेंट बघा, जवळजवळ 90% ज्या कमेंट आहेत त्याच्याबद्दल एक सहानुभूतीच्या आहेत. असा हा प्रतिभावंत खेळाडू आज अशी परिस्थिती बघितल्यावर खूपच वाईट वाटलं. कांबळीचं जर तुम्ही बघाल तर त्यांनी 2 सिनेमामध्ये पण काम केलेलं आहे. अनार्थ असेल, पल पल दो पल पल के साथ असा तो पल पल दिल के साथ असे त्यांनी सिनेमा केले होते. रियालिटी शोमध्ये पण आपल्याला दिसला होता. परंतु 2011 नंतर त्यांनी त्याचा जो क्रिकेटचा प्रवास त्या ठिकाणी थांबला आणि त्यांनी त्या ठिकाणी निवृत्तीची घोषणा केली. अर्थातच 2000 सालानंतरच त्याला ती उतरती कळा सुरू झाली आणि मग त्यांनी त्याला 22 एकदिवसीय सामन्यामध्ये त्याला फक्त 50+ धावा करता आल्या, नाईलाज तर मग त्याला त्या ठिकाणी बसावं लागलं. असा हा कांबळी जर आपण एकूण उघडपणे तो बोलायचा सुद्धा, 1996च्या वर्ल्ड कपमध्ये जो त्यांनी आरोप केला, बऱ्याचशा दिग्गज मंडळीला असेल, BCCIला असेल, तो न पचलेला आरोप होता. बऱ्याच जणांनी त्याच्यावर टीका टिप्पणी केली.
की 1996च्या वर्ल्ड कपमध्ये जेव्हा त्यांची संघाची बैठक झाली तेव्हा जर नाणेफेक जिंकले तर आपण प्रथम बॅटिंग घ्यायची असं त्या ठिकाणी सगळ्यांनी एकमताने सांगितलं होतं. परंतु जेव्हा टॉस जिंकला आणि त्याच्यानंतर मग मोहम्मद अझरुद्दीनने क्षेत्ररक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर कांबळी उघडपणे बोलला. खरं खोटं काय माहीत नाही, परंतु असा त्याचं हे जे व्यक्तिमत्व होतं ते खूप सुंदर व्यक्तिमत्व होतं. स्टायलिश प्लेअर होता. अर्थात ज्या तारुण्यामध्ये ज्या गोष्टी हळूहळू माणूस मॅच्युअर होतो तसं समजायला लागतात, परंतु त्यांनी पुन्हा एकदा ह्या निमित्ताने उभारी घ्यावं. आपण जो बघितलं खरंच एक वाईट वाटलं, सर्वच चाहत्यांना वाईट वाटलं. तो उभारी घेईल हे आपण अपेक्षा करूयात, त्याच्याकडून इच्छा व्यक्त करूयात त्याच्याजवळ. धन्यवाद.